गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
देशभरातल्या वस्त्रोद्योगातून सध्या 175 बिलियन डॉलर्सची उलाढाल होतीये. ही उलाढाल 350 बिलियन डॉलर्सपर्यंत नेण्याचा संकल्प केंद्रातल्या मोदी सरकारनं केलाय. पण हा संकल्प वस्त्रनगरी इचलकरंजीतल्या उद्योजकांशिवाय शक्य नाही. म्हणूनच राज्य सरकारबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून वस्त्रोद्योगाला आणखी गतीनं पुढं नेण्यासाठी शक्य ती मदत करू, अशी ग्वाही केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी इचलकरंजी इथं दिली. त्यांच्यासोबत राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, बिहारचे आमदार सर्वेश यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह हे सोमवारी इचलकरंजी दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी संपूर्ण दिवसभरात वस्त्रोद्योगातील विविध घटकांना प्रत्यक्ष भेट देत सखोल माहिती जाणून घेतली. त्यानंतर सायंकाळी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनच्या सभागृहात त्यांनी उद्योजक, व्यापारी आणि कारखानदार यांच्याशी संवाद साधला. तत्पूर्वी पॉवरलूम असोसिएशनच्या प्रांगणात इचलकरंजी शहरातले विविध उद्योजक यांनी तयार केलेल्या उत्पादनांची त्यांनी पाहणी करत माहिती घेतली. त्यांनी सांगितलं, राज्य शासनाच्या माध्यमातून वस्त्रोद्योगाला विविध सवलती दिल्या जात आहेत. मात्र केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात येणारी टफ योजना 2022 साली बंद झाली आहे. ती पूर्ववत कशी सुरू होईल यासाठी मी प्रयत्न करेन. उत्पादित मालाला जागतिक बाजारपेठ मिळवण्यासाठी निर्यात धोरणात निश्चितपणे आवश्यक ते बदल केले जातील. GST, 45 दिवसांची पेमेंट धारा आणि अन्य मूलभूत मागण्यांचा पाठपुरावा निश्चितपणे केला जाईल. इचलकरंजी शहराला लॉजिस्टिक पार्कची गरज असून त्या संदर्भातही लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचा माझा प्रयत्न राहील. वीज बिलातून मुक्तता मिळवण्यासाठी मोदी सरकारनं अपारंपरिक ऊर्जा निर्मिती क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्याचं ध्येय ठेवलंय. त्याचाही फायदा इचलकरंजीतील वस्त्रोद्योगाला कसा होईल यासाठी पाठपुरावा करेन, अशी ग्वाही त्यांनी दिली. सुरुवातीला इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी इचलकरंजी शहरातील साध्या यंत्रमागधारकांच्या समस्या प्रामुख्यानं मंत्री महोदयांसमोर मांडल्या. खासदार धैर्यशील माने यांनी वस्त्रोद्योगाचा इतिहास सांगत इचलकरंजी शहराला आणखी गतीनं पुढे नेण्यासाठी केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग विभागाकडून भरीव सहकार्याची मागणी केली. आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी शहराच्या वस्त्रोद्योगाला नवीन दिशा देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं मदत करावी, त्याचबरोबर दोन्ही सरकारकडे प्रलंबित मागण्या पूर्णत्वास न्याव्यात अशी मागणी केली. खासदार धनंजय महाडिक यांनी उद्योजकांना बळ देण्यासाठी सरकारनं निश्चित धोरण आखावं असं सांगितलं.
यावेळी मंत्री गिरीराज सिंह यांनी विविध संस्था संघटनांनी दिलेलं मागण्यांची निवेदनं स्वीकारली. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी वीज बिलाच्या कचाट्यातून बाहेर काढून वस्त्रोद्योगाला उभारी देण्यासाठी सौर ऊर्जा योजनेला भरीव सहकार्य करण्यासाठी राज्यातील फडणवीस सरकारला सूचित करावं. त्याचबरोबर केंद्र शासनाकडून दिली जाणारी टफ योजना पूर्ण क्षमतेनं पुनश्च सुरू करण्यात यावी, अशा मागण्या केल्या. यावेळी इचलकरंजीत उत्पादित होणाऱ्या कापडाची निर्यात ओम ब्रँड या नावानं होण्यासाठी तयार करण्यात आलेल्या लोगोचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आभार पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष रफिक खानापुरे यांनी मानले.